Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन केलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत हजारो मराठा बांधव मुंबईत दाखल झाले होते. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं. दुसरीकडे हजारो मराठा बांधवांच्या गाड्यांमुळे दक्षिण मुंबई ठप्प पडली होती. शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR काढल्यानंतर जरांगेंनी त्यांचं आंदोलन मागे घेतलं. मराठा समाजाच्या आंदोलनानंतर आता धनगर समाज आक्रमक झालाय. हैदराबाद गॅझेटनुसार धनगरांना एसटीतून आरक्षण द्यावं अशी मागणी धनगर समाजाकडून करण्यात येते. या मागणीसाठी Deepak borade हे जालन्यात उपोषणाला बसलेत. गेल्या 14 दिवसांपासून बोराडे हे जालन्यात उपोषण करतायत. सरकारने अद्याप त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलेलं नाहीये. त्यामुळे जालन्यातील लोणार भायगावचे सरपंच गोविंद जाधव यांनी आपली कार ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून दिली होती. दुसरीकडे आज धनगर समाजाकडनं ठिकठिकाणी रास्ता रोको देखील करण्यात येणार आहे. सरकारने मागण्या मान्य नाही केल्या तर मुंबईत जाण्याचा इशारा आता बोराडे यांनी दिलाय. मुंबईने भगवं वादळ पाहिलंय, आता अजून पिवळं वादळ पाहायचं बाकी आहे, असं ते यावेळी म्हणाले.
GR काढता येतो पण तो कोर्टात चॅलेंज होईल, म्हटलं झाला तर चालतो. आता कालची आमची शिष्टमंडळ किंवा माझ्या वतीनं जे लोक असतील त्यांची शेवटची बैठक झाली. मी काल सांगितलं उद्या 12 वाजेपर्यंत तुम्हाला वेळ आहे, कारण उद्या 1 वाजता याच ठिकाणी राज्यभरातील बांधव जमतील आणि या आंदोलनाची पुढील दिशा काय आहे ती त्या ठिकाणी आम्ही सांगू. परंतु मी आपल्या माध्यमातून सरकारला सुद्धा सांगतो आणि जनतेला सुद्धा आश्वासित करतो की उपोषण करता म्हणून माझ्या वतीनं आत्ता मुंबईमध्ये सरकारसोबत चर्चा करण्यासाठी कुणीही नाही. उपोषणकर्त्याच्या वतीनं, धनगर समाजाच्या वतीनं सरकारसोबत कोणी डायलॉग करणार नाही. आपली मागणी त्याबाबतचं काय जे स्पष्टीकरण आहे, कसं करता येतं या गोष्टी आपण सरकारच्या एजंटच्या सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता डायलॉग नाही, आता निर्णय सरकारने घ्यायचा आहे. डायलॉग आता मला असं वाटतं उपोषण करता म्हणून माझ्या वतीनं संपलेला आहे.
चर्चा बंद झाली का आता?
माझ्या वतीनं थांबली आहे. माझ्या वतीनं तिथं कोणी प्रतिनिधी मुंबईत नाही, जाणार नाही. आणि जर असलं जरी तर सरकार डायरेक्ट या ठिकाणी आमच्याशी इथं येऊन संपर्क करेल, इथं येऊन काय चर्चा करायची ती चर्चा करेल. मुंबईतली चर्चा बंद झाली. सरकार आणि माझ्या मध्यातली चर्चा सुरू आहे, पण मुंबईतली बंद झाली आणि मध्यस्थी कुणीही नसणार आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न. सरकार अजूनपर्यंत उपोषणाकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंनी मुंबईचा नारा दिला होता. तुम्ही पण मुंबईत घुसण्याचा नारा देणार का?
मुंबईचा नारा आमचा पहिल्या दिवशीपासून आहे. खरं म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही की धनगर जमात बांधव मुंबईला जाण्यासाठी किती उत्सुक आहे. मी जर उद्या म्हटलं ना उद्या मुंबईला चला, तर रेकॉर्ड सगळे तुटून जातील रस्त्यावर वाहनांचे आणि मुंबईत लोकांचे. तोच निर्णय आता उद्या काय करायचं करू आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मल्हार मावळ्यांना, तरुणांना सांगतो की तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल, जाऊ मुंबईला, थोडा धीर धरा.
याबाबतचा निर्णय उद्याच्या बैठकीत होईल असं वाटतं?
उद्याच्या बैठकीत तो निर्णय होईलच, पण मुंबईत जाऊच. शेवटचं जे शस्त्र आहे आमचं ते मुंबई आहे. आणि एकदा मी त्यावेळेस सुद्धा एक स्टेटमेंट केलं होतं की मुंबई भगवं वादळ पाहिलं, अजून पिवळं वादळ पाहायचं बाकी आहे. आणि हे ज्या पद्धतीनं भगव्या वादळानं जगाला एक वेगळं दर्शन घडवलं, त्याच पद्धतीनं पिवळं वादळ सुद्धा एक जागतिक कीर्तिमान या ठिकाणी स्थापन करेल.